हे बघा, दोन दिवसापूर्वी ना मी ही भाजी काढली होती, घमेल्यात रुजवली होती. मी मी व्हिडिओ टाकला आहे, तुम्ही बघू शकता तो व्हिडिओ. मग ते मला वेळ मिळाला नाही म्हणूनसाठी मी काय केलं, याचे मुदे तर मी धुवून घेतलेच होते, मग ओल्या कपड्यामध्ये ना मी चांगलं बांधून फ्रीजमध्ये ठेवलं होतं. मग आज मी त्याची भाजी करते मेथीची. याच्यामध्ये टाकणार मी बेसनचे मुठ्या, म्हणजे असं मुठ्या पण करू शकता, असं रोल पण करू शकता. आणि त्याचे तुकडे करून या मेथीच्या भाजीत टाकायचं आणि एक भाजी बनवायची. एकदम चविष्ट भाजी होते मित्रांनो. मी दाखवते तुम्हाला रेसिपी त्याची आणि काय काय घ्यायचं ते पण दाखवते. त्या अगोदर मी ही भाजी सर्व स्वच्छ साफ करून घेते. हे बघा, हे घेतलं मी बेसनचे गट्टे बनवण्यासाठी एक वाटी बेसनचं पीठ आणि हे घेतलं मी जिरे पावडर, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि थोडासा ओवा आणि कोमटच पाणी घ्यायचं, थंड पाणी घ्यायचं नाही. आणि हे आहे भाजीचं साहित्य. हे बघा, मी ही मेथीची भाजी चांगली स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे. एक मिरची घेतली आहे, पाच सहा लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि हे गरम मसाला घेतला आहे आणि हिंग आणि आमचूर पावडर आणि लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. याच्यातलंच उरलं तर मी घेणार याच्यामध्ये. आता मी हे गट्टे बनवायला सुरुवात करते. बेसन मी ओतून घेतलं आहे. हे बघा, मी ही मोठी वाटी घेतली, त्या वाटीच्या प्रमाणे मी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही जर छोटी वाटी घेतलात तर छोट्या वाटीप्रमाणे तुम्ही हे सर्व साहित्य घ्यायचं. तुम्हाला किती तिखट हवं आहे, किती मीठ टाकायचं आहे, हे असं सर्व. आता मी याच्यात सर्व टाकून घेते. हे गरम मसाला, मी हळद, लाल तिखट, लाल तिखट पण तुमच्या आवडीने टाका, मीठ चवीनुसार आणि हे ओवा, ओवा मी जरा हातावरती मळून घेतला आहे आणि ते घेते. आता मी हे सर्व मिक्स करून हे गरम पाणी आहे ना कोमट, हे बघा कोमट पाणी आहे, याच्यानेच पीठ मळायचं ते. आता हे मळून घेते मी, सर्व मिक्स करून घेतलं मी मसाला वगैरे. आता ह्या त्यात टाकते मी थोडंसं तेल. हे बघा, दोन चमचे टाकला तरी चालेल. आता मी व्यवस्थित मळून घेते. हे बघा, मेथीची भाजी स्वच्छ धुवून मी चिरून घेतले, सर्व साहित्य पण मी तयार करून घेतलंय. आणि रोल करण्यासाठी बेसनच्या पिठाचे बघा पीठ सुद्धा मळून घेतलंय मी. आता याचे मी रोल करते आणि उकडवते. हे बघा, पिठाचे ना चांगले मी असे रोल करून घेतले आणि आता इथे पाणी पण मी तापायला ठेवलंय. आता हे सगळे मी त्यात उकडवून घेते. हे बघा, पाणी मी उकडायला, वा मस्त पाण्याला उकळ आले बघा. आता मी ना हे गट्टे एक एक याच्यात सोडते. हे बघा, पाणी एवढं ठेवायचं की त्यात हे ना रोल आपले ना गट्टे बेसनचे बुड बुडले पाहिजेत. हे बघा, असं करून मी सर्व एक टाकून घेते आणि चांगले व्यवस्थित शिजवून घेते. हे बघा, सर्व टाकून घेतलेत मी आणि आता मी याला पुन्हा झाकून ठेवते. मध्ये मध्ये जरा उघडून बघायचं जर शिजलेत का. शिजले असतील ना तर वर बारीक बारीक ना त्याच्यावर असे असे दाणे दाणे येतात, म्हणजे समजायचं की आपले बेसनचे रोल चांगले तयार झालेत. हे बघा, याच्यावरती कसं दाणे दाणे आलेत बघा, दिसले? हे बघा कसे आलेत ना, बुंद बुंद असे आले पाहिजेत. आता मी हे सर्व ना थंड करायला ताटामध्ये ठेवते. हे बघा, आणि थंड करून घेते. तेल मी तापायला ठेवलं आहे आणि हे बेसनचे रोलसुद्धा मी चांगले कापून घेतले, छोटे छोटे तुकडे. आता मी तेलामध्ये तळून घेते चांगले व्यवस्थित. हे बघा, सर्व थोडं थोडं तळून घ्यायचं जरा मंद आचेवरती. जास्त फास्टवरती ठेवलात ना गॅस तर मग ते करपून जाणार, कारण का हे आपल्याला पुन्हा मेथीच्या भाजीत टाकायचे आहेत. तुम्हाला सांगू का, हे ना तळून झाल्याच्या नंतर ना याच्यावरती वरती असं मीठ मीठ मसाला जरासं टाकून चवीनुसार आमचूर पावडर आणि असंच काटा घ्यायचा आणि मग खायचं. काय एक नंबर लागतं मित्रांनो. हे बघा, चांगलं असं खालीवर असं परतून घ्यायचं, म्हणजे चांगलं ते जरा शिजून येतं. म्हणजे आपण शिजवून घेतलेलंच आहे, पण तरी अजून जरा तेलामध्ये परतवायचं चांगलं. हे बघा, जरा दोन मिनटं ठेवते मी. हे तेलात मी तळाला टाकले, पण सुगंध काय आलाय मस्त, छान सुगंध येतोय बघा. असं झाऱ्याने ना सर्व काढायचे आपण. हे बघा, असं ठेवायचं झाऱ्याने काढून. हे बघा, हे तुम्ही ना असं पण खाऊ शकता, काय छान लागतात मस्त, किंवा डालीत पण टाकू शकता तुम्ही. आता हे तेल ना मी दुसऱ्या कढईमध्ये घेतलंय. हे बघा, ह्या कढईमध्ये मी ते तळून घेतले ना, तर जरा बेसन चिटकलंय. आता सर्व फोडणीला टाकायचं म्हटलं तर हे करपून जाईल ना, भाजीची चव एकदम निघून जाणार. म्हणूनसाठी मी हे तेल याच्यात घेतलं. हे बघा, तेल तर आपला तापलं आहे. आता याच्यात मी टाकते हे बघा राय आणि जिरं दोन्ही मिक्स. हे बघा, मग टाकते ठेचलेली लसूण. असं करून आहे ना हे सर्व साहित्य मी तळून घेते, त्यानंतर शेवटला भाजी टाकते. सर्व साहित्य मी तळून घेतलंय. कांदा जरा जास्तच टाकलं टाकलंय मी, कारण का मग जरा मेथीचा करवटपणा ना जरा कमी लागतो, कडू नाही लागत मग मेथी. आता फक्त मी मीठ ठेवलंय. हे बघा, आता हे चांगलं मस्त तेलात तळलंय. आता मी सोडते याच्यात मेथी.
आता यात मी घालून घेते मेथी. मे मेथी घालून घेतली मी. आता याच्यात ना मीठ घेतलं आहे, जरा कमीच घेतलं आहे, कारण का त्या बेसनच्या रोल बनवलेत मी, त्याच्यातसुद्धा मीठ आहे ना, जरा कमीच टाकायचं, उगाच जास्त झालं मग परत पंचायत. आता मी हे मंद आचेवरती, हे बघा मंद आच, याच्यावरती मी चांगली मेथी परतून घेते व्यवस्थित. मी माझ्याकडे तुटलेले घमेले होते, त्यात मी ही मेथी रुजवली होती. अहो काय सुगंध येतोय बघा आणि किती ताजी फ्रेश वाटते बघा. दोन झाले दोन दिवस झाले त्या मेथीला काढून, पण कोण म्हणणारच नाही. हे बघा, आता आपण बाजारात ना आणली, आज आणली आणि संध्याकाळी जर नाही केली तर लगेच सुकलेल्यासारखी वाटते, होय की नाही? हे बघा, आता मी टाकते याच्यामध्ये एक कप पाणी. झाकून ठेवलं होतं मी एक कप पाणी टाकून. बघा छान झाली भाजी, मस्त आहे ना, चांगली शिजून आली, कांदा वगैरे चांगला व्यवस्थित झाला आहे बघा, रंग पण छान आला आहे बघा. आता मी सोडते याच्यात सर्व ते बेसनचे गट्टे. हे बघा, आता हे सर्व मंद आचेवरती परतून घ्यायचं मस्त. हे बघा काय छान सुगंध येतोय. हे तुम्ही टिफिनला जर नेलात ना, आणि आपण काय ऑफिसमध्ये किंवा कंपनीमध्ये असं बसतो एकत्र जेवायला, दोघंजणं चौघंजणं असं, तर जर त्यांना दिलीत ना ते म्हणतील वा काय भाजी आहे, असंच म्हणतील. <laughs> तुम्ही करून बघा एकदा, छान वाटतं. आणि याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. फक्त काय, जर सकाळी करायची असेल ना तर रात्री मेथी साफ करून ठेवून द्यायची. आता मी याला पुन्हा जरा दोन मिनटासाठी झाकण मारून ठेवून देते. वा काय छान झाले मित्रांनो भाजी. नक्की तुम्ही करा, माझी आठवण तुम्हाला नक्कीच येणार. बघा काय छान झाली भाजी, आहे ना. चला मग आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तोंडाला पाणी सुटलं माझ्या. <laughs> मस्त बघा, खरंच काय छान वाटतंय बघा. आणि ती सुद्धा माझ्या अंगणातली मी रुजवलेली भाजी, म्हणजे तर काय विचारूच नका, बिना केमिकलची. आता खाल्ल्याच्या नंतर अशी टेस्ट लागेल ना खरंच. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> याच्याबरोबर तुम्ही चपाती खाऊ शकता, भात खाऊ शकता, भाकरी खाऊ शकता, कारण का जरा ओलसर आहे ना.
मेथीचे मेथीची भाजी आणि बेसनचे गट्टे, म्हणजे तुम्ही याला बेसनचे रोल गट्टे पण बोलू शकता, मुठिया पण बोलू शकता आणि दोन्ही मिक्स करून केल्या म्हणून त्याला मेथीची गट्ट्याची भाजी असं पण म्हणतात. तुम्ही पण एकदा असं करून बघा, खूप छान लागते, टेस्टी लागते. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया मोठ्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.